लागत नाही, तुम्ही स्वतः मेहनत घ्यायची आहे. पण विधानसभेचा सदस्य व्हायचं म्हटलं मैताला गेला पाहिजे, लग्नाला गेला पाहिजे, वाढदिवसाला गेला पाहिजे. जर मुंबईत मिटिंग आहे इकडं लग्न आहे तर जायचं कुणाकडं? मुंबईत पण जाणं महत्वाचं आहे आणि तुम्हाला मतदारसंघात पण जाणं महत्वाचं आहे. प्रचंड अडचण आहे, कारण लोकप्रतिनिधीच्या बाबतीमध्ये लोकांना वाटतंय तसं नाही, अरे यांचं लय बरं चाललंय, तशी परिस्थिती नाही. तसं तुम्ही समजू नका. आमदारांना सगळ्या तुम्ही शिव्या घालता, अरे काय पुढार आहे, त्यांना काय कमी आहे, यांना असं आहे तसं आहे, काही नाही रे. मुंबईमध्ये तुम्ही आला ना मंत्रालयाच्या पुढं, आमदाराच्या खिशाला बिल्ला नसला तर तुम्हाला आमदार थटून गेला तरी कळत नाही ह्यो आमदार आहे म्हणून. फुटपाथवरती सगळे आम्ही फिरत असतोय, त्यातल्या काही लोकांना लोक ओळखतात, त्यातला भाग्यवान गोपीचंद पडळकर आहे की मला लोक ओळखतात, नाहीच ओळखत. अरे गरीब आमदार आहेत अनेक आमदार, त्यांच्याकडे कारखाना नाही, त्यांच्याकडे सुतगिरणी नाही, त्यांच्याकडे बँक नाही, पण ते लोकांची कामं करून तिथं आलेले आहेत अनेक असे. प्रस्थापित आहे तो विषय वेगळा, त्याचा आजोबा होता, त्याचा बाप होता, त्याचा चुलता होता, तो पण आहे, पोराची व्यवस्था बघतोय 25 वर्ष कधी होते. हा आमदाराचा पोरगा आमदार होणं सोपं आहे, पण नवीन कुटुंबातला पोरगा आमदार होणं हे फार अवघड आहे. त्याला आधीच बदनाम करून टाकते तो, ह्यो नालायक आहे, ह्यो असा आहे, ह्यो गुंड आहे. मला गुंड म्हणून त्याने आधी पब्लिश केलता, गोपीचंद पडळकर गुंड आहे. तुम्हाला वाटतंय का रमेश नाना वाटतंय का मी गुंड आहे? हा नाही वाटत. पण मी जतचा आमदार झालो, सन्मान काय असतोय? अमोल मिटकरी आमदार साहेब मला भेटले. तुम्हाला माहिती आहे माझं त्यांचं एकदम सारखं फायटिंग व्हायची, पण विधानसभेमध्ये मी गेलो, अधिवेशन होतं आणि मी असं चाललो होतो, त्यांनी माझ्या हाताला धरलं, हो पडळकर साहेब, म्हटलं बोला बोला की, म्हटलं काय झालं? आयला मानलं म्हटलं तुम्हाला, तुम्ही दुसऱ्या मतदारसंघात जाऊन आमदार झाला. अमोल मिटकरी आमदार साहेबांनी माझं अभिनंदन करणं हा जतकरांनी दिलेला मला सन्मान आहे, हा जतकरांचा सुद्धा सन्मान आहे. त्यांना माहित आहे ना आमदार होणं एवढं सोपं नाही, त्यांनाही कुणी तर माझ्याविषयी चुकीचं फिलिंग केली, असाच आहे आपला बोलून बोलून आमदार झालाय. परंतु तिथल्या लोकांनी मला आमदार केलं आणि अमोल मिटकरींनी माझं अभिनंदन करणं, मी हा माझा सन्मान समजतो आणि जतच्या तालुक्याच्या लोकांचा पण सन्मान समजतो. जतच्या लोकांनी मला एका उंचीवरती नेलेलं आहे आणि आज कवठे महांकाळच्या लोकांनी जतकरांच्या माध्यमातून मला आमदारकी मिळाली आणि म्हणून तुम्ही माझा सन्मान करताय, माझी जबाबदारी वाढते. आज मी सन्मान करून गेलो आणि माझं काम संपलं असं नाही, उद्यापासून मला फोन येतील, तहसीलदार साहेबांना काम आहे, पोलीस स्टेशनला माझं काम आहे, ते माझं कर्तव्य आहे. तुम्ही उद्या जरी मला कुठलं काम सांगितले, जबाबदारी सांगितली, तर ते काम करणं माझी जबाबदारी आहे आणि त्यामुळे मी निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. पण कवठे महांकाळ पूर्णतः बदललं पाहिजे अशी आपल्या सगळ्यांचीच भावना असली पाहिजे. आहेच भावना, पण त्यामध्ये काहीतरी निर्णय झाले पाहिजेत. एखादी चांगली मोठी MIDC आली पाहिजे. माझा प्रयत्न सुरू आहे जतला एखादा मोठा प्रकल्प यावा आणि मला देवाभाऊनी शब्द दिला, उदय सामंत साहेबांनी शब्द दिला, आता ते दावोसला जाऊन आले की एक प्रकल्प आम्ही जतला देतोय.
मला ज्या दिवशी जतला एक प्रकल्प मिळेल त्या दिवशी माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असेल की 1000-2000 कोटीचा एक प्रकल्प जतसाठी येतोय. आता मी परवा पण त्यासाठीच गेलो होतो की म्हटलं मला एक प्रकल्प द्या, विनंती केली तर 100% तो मिळतोय. आपल्या इथं मिळू शकतो ना. कवठेमहांकाळला पण काही भाग असा आहे की तो खडकाळच आहे, पाणी आलं तरी तिथं काही होऊ शकत नाही. जतमध्ये असा भाग आहे पाणी आलं तर काही बदल होणार नाही. म्हणजे जमीन आटपाडीमध्ये आता सगळीकडे पाणी आलं पण जमीनच इतकी खडकाळ आहे की त्यामध्ये पाण्यानं काही होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी जशी अशी जमीन आहे तिथं आपल्याला काहीतरी प्रकल्प आणावे लागतील. आणि जिथं पिकाऊ जमीन आहे तिथं काही अडचणच नाही. जतमध्ये काही जमीन पिकाऊ आहे आणि काही जमीन प्रचंड खडकाळ आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पण काही गावं असे आहेत की तिथं प्रचंड खडकाळ जमीन आहे. आटपाडी तालुक्यात अशी जमीन आहे, जेसीबी त्या रानात नेलं एक तास चालवलं तर 4 तास त्याचे मोडतात, त्याला परवडतच नाही एक तास काम करायचं, पण नाईलाज होतो. अशी जमीन आहे. तर त्याच्याबद्दल पिकाचं नियोजन, रोजगार हमीच्या योजना या आपण गावात राबवल्या पाहिजेत आणि त्यासाठीचा प्रयत्न आपण सगळ्या सरपंचापासून सगळ्या लोकांनी करण्याची आवश्यकता आहे आणि तो आपण सगळ्यांनी करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. माझा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल सर्व मंडळींचं, राहुल तर चांगला बोलतोय, मला माहित नव्हतं एवढा चांगला बोलतोय, मी पहिल्यांदा त्यांना ऐकलं. रमेश नाना काय बोलले नाहीत, राजू पण काय बोलला नाही. तुम्ही आता पुढच्या कार्यक्रमात बोला, कारण आपण बोलायला शिकलं पाहिजे. हे आपलं व्यासपीठ आहे, तुम्हाला दुसरी कुणी बोलू देत नाही. आपलं व्यासपीठ लावायचं आणि आपणच बोलायचं. मोठ्या कार्यक्रमात तुम्ही कुठल्या बोललाय का, तुम्हाला कुणी बोलू दिलंय का? मग स्तुती पाठक कोण असेल तर त्याला बोलू देते. तुम्ही जर सांगायचं असा आहे तो तसा आहे, मग त्याला म्हणजे याला बोल पहिल्यांदा. पण तुम्ही जर प्रश्न विचारायला लागला हे येडाय म्हणजे हे जरा बाद झालंय, याला मागं बसवा, याला पुढे येऊ देऊ नका. मग आपण जेवढी येडी झालोय तेवढी सगळी एकत्र येऊन आपलंच व्यासपीठ लावायचं, आपणच बोलायचं, आपली पुढे लोक टाळ्या वाजवते, चुकलं तर आपण काय त्याला काय बक्षीस नाही काय नाही. आपण आपली टीम नवीन तयार करण्याची आवश्यकता आहे. लिंगायत आणि धनगरांचं राजकारण व्हावं अशी मी भावना डॉक्टर आरळी साहेबांच्याकडे मांडली. लिंगायत पण खूप मोठा आहे राज्यामध्ये, काय नाही. धनगर पण खूप मोठा आहे, काय नाही. अरे धनगर आणि लिंगायताची ही अवस्था असेल तर गावातल्या रामोशी समाजाचं काय होणार, वडार समाजाचं काय होणार, गावातल्या पालात राहणाऱ्या लोकांचं काय होणार, सुतार लोहार कुंभाराकडे कोण बघणार, कुणी बघणार नाही. आणि म्हणून धनगर आणि लिंगायताची एक परिषद आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतोय पुढच्या काही दिवसांमध्ये, आणि त्यामध्ये डॉक्टर साहेबांनी लीड करावं, कारण फायनान्शियल स्ट्रॉंग माणूस एकच आमच्याकडे असल्यामुळं, स्टेज लावायचं कोण इथून आमचा प्रश्न असल्यामुळं ते डॉक्टर साहेबांना आम्ही आता पुढे घेतोय की एक मोठी परिषद ही महाराष्ट्रामध्ये होण्याची आवश्यकता आहे. कवठे महांकाळमधल्या सुद्धा लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा या सगळ्या विषयामध्ये भाग घेण्याची आवश्यकता आहे. तुम्ही परत म्हणाल जातीव कसं बोलतोय, त्याशिवाय काहीच नाही. हे सगळं जे सांगणं बिगणं आहे ना, फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हे टाळ्या वाजवण्यापुरतं इथंपर्यंत ठीक आहे. शरद पवार नेहमी सांगत आले फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांनी काम कुणाचं केलंय तुम्हाला माहित आहे.
हा कशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतली हेही तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता मी त्या विषयावरती बोलत नाही, कारण आता मला सूचना आहेत की पवारावरती काय बोलायचं नाही. सगळी म्हणते तो तेव्हा काय बोलू नका, परंतु मी नाही बोलत. आता काय बोलण्यासारखं काय राहिलंच नाही. हा सगळं लोकांना आम्ही उलगाडून सांगितलंय आता, त्यामुळे आम्ही आता त्यांचा अध्याय सोडूनच दिलाय. आता त्यामध्ये काय राम आणि रसच राहिलेला नाही. त्यामुळे आता आपल्याला वेगळे विषय घेऊन, वेगळा अजेंडा घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. या अधिवेशनामध्ये सगळ्या बहुजनांचे विषय, सगळ्या गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे विषय मी सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यामुळं तुमचे काही विषय असतील वेगळे, तुम्ही सगळ्यांच्याकडे तर ते सुचवा. आपण त्या पद्धतीनं राज्य सरकारकडे आपण भूमिका घेऊ, तिथं आपण विषय लावून धरू. परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना न्याय मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. माझे नेते आहेत म्हणून मी बोलत नाही, कारण राजकारणामध्ये असं होतं, जो माणूस आपल्याला आवडतो त्या माणसाचे दुर्गुण कळत नाहीत, जो माणूस आपल्याला आवडत नाही त्याचे गुण कळत नाही. पण देवाभाऊ असा माणूस आहे, मला जरी आवडत असले आणि एखादा विरोधक असेल तर तो विरोधक सुद्धा मान्य करेल की हा नेता महाराष्ट्रासाठी काहीतरी करू शकतो, त्यांच्याकडे काहीतरी व्हिजन आहे आणि महाराष्ट्रात परिवर्तन करण्याची क्षमता आहे. आता वीज बिल माफीचा निर्णय त्यांनी घेतला, कसा घेतला, ते किती अभ्यासपूर्ण घेतलाय तो तुम्ही लोकांना आपण सांगितलं पाहिजे. 2 वर्षानंतर 1 रुपयाचा सुद्धा लोड सरकारवरती येत नाही, असं नियोजन सरकारच्या माध्यमातून आहे की जी सोलारचा निर्णय घेतलेला आहे. आता सोलारवरती कनेक्शन द्यायचं सुरू आहे आणि आपल्या लोकांच्या तक्रारी आहेत काय की बाबा ते त्याला हेड मिळत नाही, बोर आपले 500-700 फुटाचे आहेत ते पाणी मारत नाही, आपल्या पाईपलाईनी 5-5, 7-7 हजार फुटाचे आहेत तिथं पाणी जात नाही. तर त्याच्यासाठी आम्ही देवाभाऊच्या कानावरती हा विषय घातलाय, आपण त्यातून पण मार्ग काढतोय. त्याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर आभार राहुल तोरण आरकोड.
सकल बहुजनांच्या वतीने राहुल गावडे यांच्या नेतृत्वाखाली गोपीचंद पडळकर साहेब यांचा कवठे महांकाळात बहुजन समाजाच्या वतीने सत्कार झालेला आहे आणि तो मोठ्या उत्साहात पार पडला. त्याबद्दल आलेल्या सर्व जनतेचं मनापासून आभार आणि कृपया करून स्टेजवर व्यवस्थित यावे, कारण जास्त लोड होऊ शकतो. आणि साहेबांनी जसं उदाहरणार्थ आपल्याला सांगितलं की प्रस्थापितांनी आपलं रक्त शोषलं होतं, उरलं सुरलं रक्त त्यांनी त्यांच्या भाषणातून गरम केलंय आणि संघटनेची भावना इथून अशीच पुढे आपण घेऊन चालू आणि कवठे महांकाळचा विकास त्यांच्या माध्यमातून नक्कीच करू, ही आशा आता आपण त्यांच्या रूपाने व्यक्त करत आहोत.
संपलं इथं. 4-5 जण घेतले तुम्ही.